हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता ना दुपारचे दोन वाजून गेलेले आहेत आणि नम्रता पण शाळेतून आलेली आहे. आणि नम्रताने ना साड्या ऑर्डर केल्या होत्या ऑनलाईनने, तर त्या साड्यासुद्धा आजच आल्या आणि आता मी म्हटलं की नम्रता आल्यानंतर त्या ओपन करूया. तर इथे ना या खूप सुंदर अशा तिने साड्या दोन ऑर्डर केलेल्या आहेत आणि खरंच ओपन करून पाहिल्यानंतर ना या साड्या एवढ्या छान वाटल्या. स्पेशली तर ह्या साड्यांची जी बॉर्डर आहे ना ती खूप मस्त आहे आणि पल्लोसुद्धा छान वाटला. त्याला खाली ना थोडंसं असं गोंड्यासारखं पण आहे आणि नम्रताला मी लावून पाहिल्यानंतर तर खरंच खूप छान वाटत होता. म्हणजे साडीचा जो लुक हवा होता ना तो ॲक्च्युअल इथे आम्हाला मिळाला. आणि नम्रता कशी दिसते ते मला कमेंट करून तुम्ही सांगा. आणि ना ही साडी अशी घ्यायची होती म्हणून आम्ही मार्केटला गेलोसुद्धा, पण एवढा मोठा बॉर्डर ना मार्केटमध्ये साडीचा नव्हताच. म्हणजे कॉटनमध्ये मिळाली व्हाईट कलरची, पण बॉर्डर नव्हता आणि ब्लॅक कलर तर अगदीच लहान होतं. तर आम्ही ऑनलाईन अशी ही साडी पाहिलेली होती आधी आणि त्यासाठीच आम्ही पाहायला गेलेलो, पण नाही जमलं, मग काही घेतली नाही. पण ही साडी ना अगदी परफेक्ट आहे, मस्त आहे. तर याच्यावर आता ब्लाऊज शिवायचा आहे नम्रताच्या मापाचा. तर तुम्ही मला सांगा की याच्यावरती ब्लॅक किंवा रेड कोणता जास्त छान वाटेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता ना ही दुसरी साडी जी आहे ती पण मला खूप आवडली, कारण ना या साडीचा जो हा बॉर्डर आहे म्हणजे अगदी व्हाईटिश सिल्वर कलरमध्ये तो खूप त्याला जास्त खुलून वाटत होता, कारण ब्ल्यू डार्क आहे आणि त्याच्यावरती म्हणजे अगदी कलर कॉम्बिनेशन ना सुपर होतं. आणि ह्याला लावलेले जे गोंडे आहेत ना ते अजूनच छान होते. म्हणजे प्लेन साडी असली तरीसुद्धा गोंड्यांमुळे आणि बॉर्डरमुळे ना ह्याचा लुक खूप एनहान्स झालेला. तर खूप मस्त वाटलं मला, तर खूप आवडली साडी. आणि नम्रताला विचारलं की ब्लाऊज मग याचं काय लांब शिवायचं आहे की शॉर्ट, तर नम्रताने सांगितलं नाही, अगदी शॉर्ट शिवायची आहे. तर आता जसं मला वेळ मिळेल ना तसं मी ब्लाऊज शिवेन आणि तेव्हा तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा करेन, कारण आमचे घरातले ब्लाऊज किंवा माझे स्वतःचे ब्लाऊज मीच शिवते. तर तुम्हाला माहीतच आहे, आधी मी व्हिडिओज खूप वेळा सांगितलेला आहे की मी आधी ना ब्लाऊजसुद्धा शिवायची, म्हणजे मी बाहेरचं कामसुद्धा करायची. खूप जणं माझ्याकडे यायचे ब्लाऊज शिवण्यासाठी म्हणून, बट आता नाही, आता सगळंच बंद केलं आहे, कारण ट्युशन्स आणि सगळं बघून ना शिवण जमत नाही. पण तरीसुद्धा स्वतःचं घरातलं फॉल बिडिंग आहे किंवा मग काही माझे ड्रेस शिवायचे, माझा ब्लाऊज शिवायचा, ते सगळं मी स्वतःच करते. आणि या दोन्ही साड्या ना ऑनलाईनने मागितल्यानंतर पहिल्यांदा मला असं वाटतं की ऑनलाईन मागवलेल्या वस्तूंमध्ये या साड्या आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट आहे. तर मनापासून ना फ्लिपकार्टचं धन्यवाद करेन मी. तर हे पहा, फ्लिपकार्टने मागवलेले आहेत, तर खूप छान आणि मस्त एकदम निघाल्या ना की समाधान वाटतं. नाही तर काही वेळेला कसं होतं की आपण मागवतो, हवं तसं मिळत नाही, कारण जे फोटोज आपण पाहतो किंवा आपण त्याचं जो कवर असतो ना ते पाहतो तर आपल्याला असं वाटतं की छान आहे आणि आणल्यानंतर मटेरियल ना अगदी वर्स्ट निघतं. बट thank you Flipkart म्हणेन, खूप छान मटेरियल दिलं. आता ना मी जेवण वगैरे बाहेर आणून ठेवलेलं होतं, म्हटलं आधी जेवायला बसूया, कारण तुम्ही पाहिलं की दोन वाजून गेलेले आहेत आणि आत्ताच बघे बघेपर्यंत ना क्लासला जाण्याचासुद्धा वेळ होईल. तर त्यासाठी घाईने म्हटलं की चला जेवून घेऊया आणि त्यानंतर मग मी तयारसुद्धा होईन, क्लासला जायचं आहे. पण त्याआधी ना मला जरा इथे जे आपले किचन क्लोथ्स आहेत ना ते मला भिजत घालायचे होते, कारण दोन तीन दिवस झाले आज उद्या करते पण फक्त साध्या पाण्याने धुवत होती, बट आज मी ते गरम पाण्यात घातलेले आहेत. आणि चला तेवढं करून मी पटापट रेडी झाली, कारण ऑलरेडी आता वेळ झाली आहे. आणि ना माझी बॅग जी आहे ती ना खालून थोडं आता त्याचा कॉर्नर जो आहे ना थोडा असा हे झाला आहे. तर मी नम्रताला म्हटलं की ऑनलाईन खूप शॉपिंग करते, बाहेर जाऊन जाऊन शॉपिंग करतेस, तर माझ्यासाठी सुद्धा एखादी बॅग बिग ऑर्डर दे बाबा. पण आता एवढं बोलत राहण्यापेक्षा ना मला निघावं लागेल, कारण माझा जो वेळ आहे ना तो पुढे चाललेला आहे. तर नम्रताची अशीच मस्करी करत मी पटकन बाहेर निघाली, कारण का खूप उशीर झालेला. आणि नम्रता थोड्या वेळात ती पण येईन, कारण ती शाळेतून यायला उशीर होतो आणि त्यानंतर ना तिथेसुद्धा कंटिन्यू उभं राहून शिकवायचं असतं, मग टायर्ड झालेली असते. मग ती थोड्या वेळानंतर मग ती पण येते. चला तर क्लासहून आलेली आहे, बराच वेळ झाला येऊन, चहा वगैरे झाला, थोडं एडिटिंग करायचं होतं म्हणून मग चहा घ्यायच्या आधी थोडं एडिटिंग करत करत बसली. आणि आता ना थोडं घर आवरून घेते, कारण इथे पाहताय की सगळीकडे पसारा तसाच आहे. आणि नम्रता गेली आहे माझ्या आईकडे, तर सारिकाकडून तिला थोडं फेशियल वगैरे पण करायचं होतं, कारण त्यासाठी मग आता ती गेली, कारण आज क्लासमध्ये ना नववीची मुलं येणार नव्हती, त्यामुळे तिला जरा फ्री टाईम होता. तर म्हटलं ठीक आहे, फ्री टाईम कुठेतरी चांगल्या ठिकाणी <laughs> घालवता येईल म्हणून मग ती गेली. आणि आता ना मी येताना दर्शनसाठी शेवपुरी आणली, दर्शनने शेवपुरी वगैरे खाल्ली. आता इथे सगळा पसारा पसारा जो पडलेला आहे ना ते सगळं मी आवरून घेते. आणि जे दुपारी मी गॅसचे किचनचे फडके जे आहेत ते भिजत घातलेले होते, टॉवेल्स, ते सुद्धा धुवून घेते आणि त्यानंतर झाडलोट वगैरे करते, दिवाबत्ती करते, कारण संध्याकाळच्या वेळेला जरा सगळं झाडलोट करून दिवा लावला की बरा वाटतो. तर रोजच्या रोज तर ना आपण साध्या पाण्याने धुतोच, पण कधीतरी ना आठवड्यातून एकदा बा म्हणजे आठवडा एक दोन पंधरा दिवसातून एकदा तरी ना गरम पाण्यात मी घालतेच. आणि त्याच्याने काय होतं की चपात्या वगैरे करताना आम्ही मी शेकताना वापरते ना, मग ते पीठ लागलेलं असतं, ते पिठाचा ना कुठेतरी चिकटपणा जो असतो तो कम्प्लिटली ना साध्या पाण्याच्या वॉशमध्ये निघत नाही. मग त्यामुळे थोडं गरम पाण्यात घातलं सर्फ वगैरे टाकून की अगदी खळखळीत निघतात. तर आता मी थोडंसं ना हाताने आधीच व्यवस्थित रिन्स करून घेतलेलं सगळं, आणि इथे पाहू शकता मस्त स्वच्छ झालेले आहेत. आणि जे स्वच्छ फडके असेल ना की किचन पुसताना म्हणा किंवा आपण स्वयंपाक करताना सुद्धा वापरतो, मी चपात्यांसाठी सुद्धा वापरते, तर बरं पडतं. आणि चपाती शेकायला ना प्रत्येक वेळेला जो धुतलेला असतो ना तोच मी वापरते. तर आणि पाहू शकता एकदम सॉफ्ट पण झालेले आहेत.
तर नम्रताने आता परवा नवीन पण आणले, त्यामुळे आता अजून सॉफ्ट आहेत. सो चला आता हे एवढं माझं झालं. त्याच्यानंतर ना मला थोडेसे तांदूळ वगैरे काढायचे होते, कारण रोजच्या तांदळा घर म्हणजे भातासाठी ना जे तांदूळ लागतात ते मी नेहमी खाली काढून ठेवते आणि मोठ्या डब्यात ना वर बाकीचे तांदूळ असतात. आणि हे तांदूळ मी गोरेगावला जेव्हा आईकडे जाते तेव्हा तिथूनच मी घेऊन येते गाडीतून वगैरे येताना, किंवा मग यावेळेला तर मी आणि नम्रता स्कूटीने आलो तेव्हाच आणलेले. तर तांदूळ खूप छान आहेत आणि नाही ते संपलेलं लगेचच मला कळतं, कारण की तांदूळ जे आहेत ना साईडला जो डबा आहे त्याला असं मस्त ना फ्रेम आहे विंडोचा ग्लासचा, तर तो त्याच्यामधून ट्रान्सपरंट असल्यामुळे ना कळतं. तर आता इथे पाहू शकता हे तांदूळ ना एकदम सॉफ्ट आणि सिल्की आहेत आणि ह्याचा नरम भात पण तेवढाच छान होतो, खिचडी पण छान होते. त्यानंतर मी पुलाव बनवते ते पण तेवढंच अप्रतिम होतं आणि आपण रेग्युलर ना कुकरला लावला तरी मस्त भात होतो. तर मला हा भात खायलाच आवडतो आणि इवन नम्रता दर्शनलासुद्धा आवडतो. माझ्या बहिणीकडे सुद्धा ना याच तांदळाचा भात केला जातो. तर चला आता जे काय भरायचं होतं ना सगळं मी ठेवून घेतलं आणि त्यानंतर आता बाहेरची क्लिनिंग करायला घेतली, कारण मला ना याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे पण करायचं आहे. सो आणि हा जो सोफा आहे ना आमचा, हे मी बनवून घेतलेलं म्हणजे खूप वर्षांआधी, कारण क्लास घरीच घ्यायची ना, तर त्यावेळेला कसं मुलांना बसायला व्यवस्थित जागा हवी घरात. आणि जर मी आपला रेडीमेड आपला असतो ना सोफा तशातला जर घेतला तर मग त्याचं लेंथ पण जास्त असतं आणि त्याचं ब्रेथ पण थोडं जास्त असतं, त्यामुळे कसं खूप पुढे येणार आणि जागा कमी पडणार मुलांना बसायला. तर यासाठी ना मी मेजरमेंट वगैरे देऊन बनवून घेतलेला आणि खरंच तो खूप मला चांगला वाटला आणि अजूनसुद्धा तो टिकून आहे. आता तर मी क्लास खालीच घेते, तर कधी कधी विचार येतो की हा सोफा काढूया आणि आपला जो रेग्युलर सोफा असतो तसा घेऊया. पण याच्यामध्ये ना कप्पे बनवलेले आहेत, भरपूर सामान राहतं एकामध्ये, नम्रताचं, पूर्ण मेकअपचं, दर्शनचं राहतं आणि बाकी आमचं जे रेग्युलर सामान आहे ना ते सुद्धा मी त्याच्यात ठेवते. जसं आमचं मेकअपचं म्हणजे गळ्यातले सेट आहेत वगैरे ते पण, तर दोन ड्रॉवर बनवले त्यात ठेवते. तर चला आणि आता पाहू शकता दर्शनचं सुद्धा काम चालू आहे आणि दर्शनचं म्हणणं आहे की मम्मी आता ना बसून बसून कंटाळा आलेला आहे मला.
नाच नाच झिंचाक ढिंचाक. नाही का नाही, कंटाळा आला की नाचायचा, मस्तपैकी डिस्को करायचा, म्हणजे कंटाळा जाणार. दर्शनला मी सांगते नेहमी, काय नाही तर रोज दहा मिनिटं जास्त डान्स करत जा, एकदम फ्रेश फील होणार. पण तो ऐकत नाही. बघा कसा बसलाय दर्शन, हे बा टॉवेल खालून खालून टॉवेल घेतला, इथे ठेवला. हा घर मी स्वच्छ करते, ती नमा स्वच्छ करते आणि हा मुलगा आमचं घर एकदम अस्तव्यस्त करून ठेवतो. आणि हे आमचं ज्युनियर कपाट झालेलं आहे. इथे काही वस्तू आणल्या की आम्ही इथे ठेवतो.
तर आता ना आधी वेळ झालेला म्हणून दिवाबत्ती वगैरे मी करून घेतलं आणि त्यानंतर मी आता रांगोळी काढायला घेते. आणि रांगोळी काल मी खालीसुद्धा नेली होती, तर ती काढायची होती. तर आता सगळे डब्या, माझा रांगोळीचा जो डबा आहे ना त्यातली व्हाईट कलरची रांगोळी संपलेली, तर म्हटलं आधी ते काढून घेऊया, कारण रांगोळीचा डबा एकच असेल ना की त्याच्यामध्ये सगळे रांगोळ्या असतात आणि मग सगळं काही रो रोजच्या रोज घ्यावं लागत नाही. आणि हे जे साचे आहेत ना हे मी गावी गेलेली सवदत्तीला तेव्हा तिथून आणलेले, एवढे छान आहेत ना, त्याच्यामध्ये रांगोळी घेऊन आपण जर ते फक्त फिरवला ना तर हवी तशी डिझाईन काढू शकतो. पण त्यासाठी एवढंच की आपल्याला थोडीशी ना प्रॅक्टिस असायला हवी. आता तिकडे आम्ही सवदत्तीला घेताना ना जे रांगोळीवाला होता त्याने एवढी छान छान रांगोळी आम्हाला काढून दाखवलेली, पण मी काल ट्राय केली, कारण खाल कसं खाली मोठी जागा होती तर म्हटलं चला ट्राय करूया, पण तेवढा काही माझा हात असा फिरत नव्हता, बट तरीसुद्धा मी थोडंफार त्याच्याने काढलं, तर समाधान वाटलं की चला आणलेली वस्तू ना कामाला आली म्हणून. तर आता इथे देवाऱ्याला म्हणजे देवाऱ्यावरती पूजा तर माझी झालेली आहे आणि आता रांगोळी काढते ना तर म्हटलं आधी ना उंबरठा स्वच्छ करून घेते, धुवून घेते आणि हळद कुंकूसुद्धा लावते, कारण सकाळी मी हे केलेलं असतं, पण आता जर आपण पूजा केली असली तरीसुद्धा रांगोळी काढायच्या आधी ना या सगळ्या गोष्टी केल्या की असं वाटतं की हो रुटीनमध्ये सगळं व्यवस्थित झालेलं आहे, म्हणून सगळं पुसून वगैरे घेतलं, हळद कुंकू लावला आणि त्यानंतरच मग पुढचं मी रांगोळी काढायला घेतली. तर रांगोळी काढणं ना मला खूप आवडतं, त्यामुळे मी रांगोळीचे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा पाहत असते. आणि सध्या तर ना मला असं साऊथ साईडची जी रांगोळी आहे ते काढायला शिकायचं आहे, म्हणून मी त्याची पण प्रॅक्टिस करत असते. पण कसं होतं, जेव्हा रांगोळी काढायला घेते ना त्यावेळेला डिझाईन्स आठवतच नाहीत आणि मग मी आपलं रेग्युलर मला जसं जमेल ना, मला आवडेल तशी मी रांगोळी काढते. तर अशा प्रकारे माझी सुंदरशी रांगोळी काढून झालेली आहे. तर याच्यानंतर ना आता मला पोथी वाचायची आहे, तर मी आता पोथी वाचून घेते, कारण उशीर झाला तरीसुद्धा ना संध्याकाळच्या वेळेला जमेल तसं मी आपलं स्वामींची सेवा मला जसं जमेल तसं करते.
तर आज स्वामी चरित्राचा माझा अठरावा अध्याय वाचून झाला. आणि मला एक गोष्ट सांगायची होती की अध्याय वाचताना किंवा मग माळ जपताना ना अचानक अशी जांभई येते, तर मला त्याबद्दल खूप असं वाटतं की असं का होतं. तर तुमच्यापैकी जर कोणाला सुद्धा असा अनुभव असेल ना तर प्लीज मला सांगा, कारण ना कुठेतरी आपण मनापासून करत असतो आणि अशा वेळेला जांभई येणं म्हणजे आपण जांभई कधी येते आपल्याला, जेव्हा आपण कंटाळतो किंवा मग आपल्याला आळस आलेला असतो. तर मला ना ती गोष्ट खूप अशी लागते मनाला. तर तुमच्यापैकी पण कोणाला होत असेल ना तर प्लीज मला सांगा तसं, कारण तो प्रश्न मला नेहमीच असं वाटतो. आणि व्हिडिओज वगैरे बघितलेले आहेत ना तर त्याच्यामध्ये विषय काय असतो आणि काहीच्या काय वेगळंच सांगून ठेवतात. त्यापेक्षा म्हटलं की तुमच्यापैकी भरपूर जणं स्वामी चरित्र करत असतील, स्वामींची सेवा करत असतील, तर त्यांनीच मला त्याच्याबद्दल थोडंफार प्लीज सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि छान अशी माझी पूजा पण कालच मी केलेली संध्याकाळी, तर आता मी दिवा वगैरेच केलेला आणि त्यानंतर पोथी वाचून घेतली.
सो आता मी जस्ट पुन्हा जाऊन चपात्या पण करून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर म्हटलं तुमच्याशी बोलूया, कारण काम एकदा राहिलं ना की मग ते राहून बसतं. त्यासाठी आधी चपात्या करून घेतल्या आणि बाकीचा स्वयंपाक माझा झालेलाच आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी दाखवलेलं की चेहरा जो आहे ना माझा इथे आणि या दोन्ही साईडला ड्राय झालेला खूप आणि त्याचं जसं इन्फेक्शन होतं ना त्या प्रकारे. तर त्यासाठी मी आता ॲलोवेरा जेल आणलेला आहे. आज आठवणीने आणलं, सकाळी आणायचं होतं क्लासहून येताना ते विसरून आलेली, तर दुपारी येता येता आता संध्याकाळी घेऊन आली. तर आता मी ते पण अप्लाय करते. बघूया याच्याने ना आल्याबरोबर थोडं लावलेलं तर मला आता खाज येणं बंद झालं आहे, तर म्हटलं आता पुन्हा एकदा लावूया. आणि आता कुठे बाहेर तर असं जाणार नाही आहे, घरीच राहणार आहे आज, म्हणजे खाली उतरणार नाही आहे ना, तर चेहऱ्याला थोडं जास्त लावून ठेवू शकते. तर हा एवढा सगळा भाग बघा झालेला आहे, हा इथून दिसतोय, हा एवढा सगळा झालेला आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल का नाही, पण मला हाताला ना पूर्ण असं जाड असं वाटतंय, खडबडीत वाटतं ना त्या प्रकारे. असं भरपूर मी लावलंय. <laughs> तर थोडं लावल्यानंतर गार आणि छान वाटतंय. आणि खरंच खाज ना मगाशी लावल्यानंतर ते येणं थोडं कमी झालेलं, नाहीतर ना असं मला सारखं वाटायचं की मी खाजवू तिथे, बट छान टचवूड. ॲलोवेरा जेल मी आपलं पतंजलीचं जे असतं ना तेच वापरते नेहमी, तर तेच आणलेलं आहे. आणि हे आधी पण वापरले, याचा रिझल्ट पण चांगलाच आहे. पण संपल्यानंतर ना आणूया आणूया म्हणून राहतं. पण माझं बहीण पण मला ते सांगते की अक्कासारखी म्हणजे फोन केला की सांगते ॲलोवेरा जेल लावत जा म्हणून. तर मी आज आठवणीने आणलं. आणि अक्का ब्लॉग पाहत असेल तर तुझं बोलणं मी ऐकलेलं आहे आणि <laughs> आणलेलं पण आहे आज.
तर चला आता अकरा वाजलेले आहेत आणि माझं किचनमधलं कामसुद्धा आवरलेलं आहे आणि आता मी थोडं एडिटिंग करायला घेईन आणि त्यानंतर झोपेन. सो हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि नमाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सो चला सर्वांना गुड नाईट. आणि इतरांची घरातल्यांची काळजी तर तुम्ही घेताच, पण त्याचबरोबर स्वतःची काळजीसुद्धा घ्यायला शिका. भेटूया पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. Bye, good night.